कडेगाव नगरपंचायतीच्या कामाचे 5 कोटीच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन काम संपन्न. जिल्ह्यातील भाजपासह मित्रपक्षातील सर्व पदाधिकारी, नेते मंडळी यांचे नेहमीच चांगले सहकार्य असल्याने जिल्हाध्यक्ष कारकिर्दीत पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपंचायत निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांमध्ये एकसंघपणा ठेवण्यात यशस्वी झाल्याने जिल्ह्यातील सर्व नेते मंडळी, कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या प्रामाणिक कामामुळे जिल्ह्यात भाजपाला मोठे यश मिळाले. 25 ते 30 वर्षे सत्ता नसताना संघर्षातून काम केलेला मी एक प्रामाणिक कार्यकर्ता असल्यामुळे भारतीय जनता पार्टी माझा विचार नक्की करणार असून पक्षाने लोकसभेवर संधी दिल्यास सांगली जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करून जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलणार असल्याचे प्रतिपादन माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांनी केले. कडेगाव नगरपंचायतीच्या 5 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांच्या भूमिपूजन व लोकार्पण सोहळ्यावेळी ते बोलत होते. यावेळी नगराध्यक्ष धनंजय देशमुख, उपनगराध्यक्ष नाजनीन पटेल, सभापती विजय गायकवाड, नगरसेवक अमोल डांगे, विजय खाडे, अशफाक पठाण, सुनील गाडवे, संतोष डांगे प्रमुख उपस्थित होते. यावेळी नगरपंचायतीच्या सभागृहामध्ये माजी मंत्री स्वर्गीय पतंगराव कदम यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. पुढे बोलताना पृथ्वीराज देशमुख म्हणाले की जिल्ह्यामध्ये ड्रायफ्रूट, विमानतळ, औद्योगिकरणासारखे ज्वलनशील प्रश्न प्रलंबित असून जिल्ह्यात दुष्काळी भागात मोठे मोठे उद्योग आणण्याची गरज आहे. शाळगाव, बोंबाळेवाडी MIDCमध्ये मोठे मोठे उद्योग आणण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या सहकार्याने प्रयत्न केले म्हणून आज 300 ते 400 कोटीचे मोठे मोठे उद्योग भागात आल्याने अनेकांना रोजगार मिळाला. मिरज, आटपाडी, कवठेमहांकाळ, सांगली, पलूस, कडेगाव, जत MIDCंना चालना दिल्यास मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होणार आहे. त्यामुळे जिल्ह्यात औद्योगिकरण वाढीसाठी प्रयत्न करणार असून जिल्ह्याचा चौफेर विकासाचे व्हिजन माझ्याकडे तयार आहे. लोकसभेला तिकीट देण्याचा सर्वस्वी अधिकार पक्षाला असून पक्षामध्ये प्रामाणिक काम केल्याची नोंद आहे. त्यामुळे पक्ष आपल्यालाच संधी देणार असून सर्वांना सोबत घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत दादा पाटील यांच्या सहकार्याने जिल्ह्यामध्ये विकासाची घोडदौड चालू ठेवणार असल्याची ग्वाही पृथ्वीराज देशमुख यांनी दिली. यावेळी ज्येष्ठ नेते चंद्रसेन देशमुख, राजेंद्र दीक्षित, गणित तांबोळी, दिलावर इनामदार, प्रकाश शिंदे, बाळासाहेब धम्मई, विलास धम्मई, संदीप शिंदे, संदीप गायकवाड, अभिजित लोखंडे, युवराज राजपूत, सुधाकर चव्हाण, निलेश लंगडे, बबन रासक, श्रीमंत शिंदे, जगदीश लोखंडे, सुनील भस्मे, मकरंद रणभोर, जगदीश लोखंडे, अशरफ तांबोळी, नवाज तांबोळी, समीर इनामदार, नईम पटेल, रमीज अत्तार, राकेश जरग, दत्तात्रय शिंदे, अरुण हवालदार, किशोर मिसाळ, प्रकाश गायकवाड, दादा रासकर, सुभाष रासकर, मारुती माळी, सदाशिव माळी, गणेश भोसले, तानाजी रासकर, तेजस रासकर, तानाजी डांगे यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. यांच्यासह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते.
आता कडेगावच्या विकासाच्या संदर्भात पैशाचं सांगितलं, पण पैशाची अडचण आपल्याकडे कुठली सत्ता नव्हती, पण आणली. पण माझं सगळ्यात महत्वाचं काम काय असेल कडेगावचं तर 50 फुटाचा कॅनलवरचा रस्ता. हा 50 फुटाचा रस्ता कडेपूर रस्त्यापर्यंत, म्हणजे मधली जी कडेपूर वाट आहे दत्तनागरीच्या मागची, त्या रस्त्यापासून त्या गोविंदगिरीच्या देवळापर्यंत 50 फुटाचा रस्ता झाला तर ह्या गावाला एक नवीन पेठ तयार. आज आपल्याकडे पेठेचा प्रॉब्लेम आहे. ही पेठ आता बारीक झाली आहे, वर काय पेठच राहिली, तर त्यामुळं आज आणि <coughs> वाहतुकीचा पण प्रश्न आहे. आता विजयच्या त्या वार्डात तिथं त्या ओढ्यावर आपण पाईपचा विषय घातला, ती शेवटपर्यंत जर पाईप घातली तर तिथं एक मोठा रस्ता कडेपूर रस्त्यापर्यंत होऊ शकतो त्या चिखली रस्त्यापर्यंत. पण <clears throat> माझं म्हणणं काय की या नगरपालिकेत <clears throat> चांगल्या प्रमाणावरती मतं देऊन या कडेगावकरांनी सत्ता बदल केला, तुमच्यावर जबाबदारी दिली. आज <clears throat> आपले नगरसेवक सगळे नगराध्यक्ष चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करतात. पैसे उभा करून देणं आमचं काम आहे. आता पैसे उपलब्ध करून दिले आपण, पण पाहिजे एवढे नाही. परंतु साधारण मे जून नंतर भरपूर पैसे उपलब्ध होतील. एक 5-25 कोटी रुपये कडेगावला उपलब्ध होतील. आणि हिराजी काय बी केलं तर मी हाय आतच, ते काय अडचण नाही. त्यामुळे आपलं जमणारच आहे, काळजी करू नका. हा, आपण काय प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलं आणि आत बाहेर काय केलेलं नाही. जिल्ह्यामध्ये आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नेत्यांची सहानुभूती आहे आणि आपण जिल्ह्यात कुठं ढवळाढवळ केली नाही, कुठं उलटसुलट उपद्व्याप केले नाही, कुणाला त्रास देण्याचा प्रयत्न केला नाही. त्यामुळं आपल्याला लोकांची मानसिकता आहे की आपल्याला संधी मिळाली पाहिजे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लोकसभेत संधी मिळाली तर 100% मी जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलून टाकेल. मी 25-30 वर्ष संघर्षामध्ये काम केलेला कार्यकर्ता, कामं कशी करून घ्यायची, काय करायची, सत्ता नसताना मी सगळ्या गोष्टीत वादळात दिवे लावलेले आहेत. सत्ता जर माझ्यासारख्याला मिळाली तर मी 100% सत्तेचं सोनं करेन. आणि जिल्ह्यात ड्रायफ्रूटचा विषय आहे, महत्वाचा मोठा विषय आहे, विमानतळाचा विषय आहे, हे सगळे विषय मार्गी लागले तर जिल्ह्याचं एक औद्योगिकरण वेगळ्या पद्धतीनं वाढल्याशिवाय राहणार नाही. आज जिल्ह्यात मोठमोठे उद्योग आले पाहिजे. आता मोदी साहेब आहेत, अमित भाई आहेत, देवेंद्रजी आहेत, चंद्रकांत दादा आहेत, त्या सगळ्या मोठ्या मंडळींना हाताला धरून एक 5-10, 5-10 हजार कोटीची उद्योगधंदे दुष्काळी भागात आले पाहिजे. जत सारख्या ठिकाणी असेल, विटा असेल, कवठेमहांकाळ असेल, आटपाडी असेल, आपण असो, मिरज सांगलीची MIDC असेल, ती वाढवण्याच्या संदर्भात प्रयत्न केला पाहिजे. कडेगावची MIDC वाढवणे.